नाशकात बांधकाम कामगार योजनेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी गृहोपयोगी वस्तूंची योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत ऑनलाईन प्रक्रिया करून कामगारांना तीस नग भांडे मिळत होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेल्या नाशिकच्या शरदचंद्र पवार बाजार समिती परिसरातील कार्यालयातील आवारात महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून येथील कामगारांवर मोठा अन्याय झाला असल्याचं समोर आलंय. या कामगारांनी ऑनलाईन अर्ज दाखल करून काही महिने उलटून गेले असताना देखील त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. यात धक्कादायक बाब म्हणजे ऑनलाईन अर्ज दाखल करताना दोनशे ते अडीचशे रुपये भरून रक्त तपासणी देखील करण्यात आली होती. मात्र दोन ते तीन दिवस सातत्याने हे दुकान बंद असताना त्यातच आता ही योजना अनिश्चित काळासाठी योजना बंद करण्यात आली असल्याचा फलक या ठिकाणी लावण्यात आला आहे. त्यामुळे आता आम्ही न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न या लाभधारकांना पडला आहे.
वर्ष झालाय आम्ही फॉर्म भरून सातशे सातशे रुपये आमच्याकडून फॉर्मचे घेतले गेलेले आणि आम्हाला आता कॉल आलेला का हे कार्ड घ्यायला या म्हणून. हे हे क- भांड्याचं कार्ड घेतल्यानंतर आम्हाला म्हणता का ब्लड दवाखान्याचं सुद्धा तुम्हाला एक करावं लागेल. आमच्याकडून तीन तीन बॉटल ब्लड घेतले ब्लड घेतले घेण्यात आले आणि हे कार्ड दिलेलं आहे आणि आम्हाला मेसेज आलेला आहे का तुम्ही जा भांड्यांना भांडे घ्यायला, म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. आणि इथं आल्यावर एक दिवस बंद करता, कधी दोनच तास चालू ठेवता आणि चार चार दिवसापासून आम्ही इथं आलेलो आहे. आणि आमचे घर लांब लांब, आम्ही खेडेगावावरून आलेलो आहे. आम्हाला खाण्याची पिण्याची सोय नाही आणि इथं शौचालयाची अजिबात जाण्याची सोय नाही. इथं लाइटिंग वगैरे काहीच नाहीये. पूर्ण महिला अंधारात बसता इथं. जर समजा इथं जर चोर चोर पोर फिरतात, जर समजा एखाद्या महिलाची छेडखान झाली, काही झालं तर हे भरपाई करणार आहे का? हा, चार चार पाच पाच दिवस त्या महिला एकट्या इथं येऊन राहतात, मग काय करायचं त्यांचं सांगा तुम्ही. नाही तर आम्हाला आम- जर जस रोज बाया येत आहे ना, मग रोज तुम्ही भांडे द्या आणि त्यांना काढून द्या ना, गर्दी पण नाही होणार. जर तुम्ही जर दोन दोन तीन तीन दिवस तिथं बंद ठेवता मग बाया जमा होणारच आहे ना. रोज बाराशे महिला इथं येत आहे, तुम्ही पाचशे बायांना भांडे द्या, बाकीच्या जाऊ द्या, परत दुसऱ्या दिवशी लावतील. जर तुम्ही भांडेच देऊ नाही राहिले तर महिलांची गर्दी होणारच आहे ना. जर तुम्ही महिलांची गर्दी बघून शटर उघडताय बंद करताय असं थोडी चालणार आहे. आपण किराणा दुकानामध्ये जर खा- सामान घ्यायला गेलो, किराणा दुकानवाला साम- दुकान लावणं लॉकला करणार आहे का? तो तो गिराईक करणारच आहे ना. मग तसं तुम्ही आम्ही पैसे भरायला तर तसे तुम्ही द्या ना आम्हाला, नसाल द्यायचे तर आमचे पैसे देऊन टाका आणि स्कीम बंद करून टाका.
या ठिकाणी कडाक्याच्या उन्हात या महिला योजनेचा लाभ घेण्यासाठी आल्या असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या योजनेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असल्याचं बोललं जात आहे. मात्र दुकान कधी सुरू होणार आणि या महिलांना योजनेचा लाभ मिळणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.